नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नम्रता आणि बाबा हे दोघेही तिथेच असतात. बाबा आता नम्रताला त्यांच्या जुन्या घडलेल्या गोष्टी सांगत असतात आणि आता इकडे गाडीमध्ये सुप्रिया ईश्वरीची वाट पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे सुप्रिया बाबांकडे येते आणि त्यांना विचारते की ईश्वरी कुठे राहिली आहे? आता आपण जत्रेमध्ये लहान मुलांचा हात धरून जसं फिरतो तसं भराय फिरायचं का इशूसोबत? त्याच्यानंतर आता बाबा लगेच नम्रताला विचारतात, काय गं नम्रता, कुठे इशू? तुझ्याबरोबरच होती ना? नम्रता आता म्हणत असते, अहो बाबा, ती नवसाची घंटा बांधण्यासाठी गेली होती, पण मात्र तिला एवढा वेळ का लागतोय काय माहिती. मग तेवढ्यात आता नम्रता ईश्वरीला पाहण्यासाठी जाऊ लागते, तर तेवढ्यात लगेच समोरनं ईश्वरी येते. नम्रता विचारते, काय गं इशू, कुठे होतीस? तर मग आता ईश्वरी लगेच सांगू लागते, अगं ही माझी चप्पल आणि तुला सांगते मी अर्णवबद्दल. ईश्वरी आता नम्रताला सांगू लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच सुप्रिया ओरडत म्हणते, तुमच्या दोघींची काय खुसूरफुसूर चालली आहे? सुप्रिया चिडत आता बाबांना म्हणते की अहो तुम्ही हिला सांगा की अजून जर काही बाकी असेल ना तर ते सुद्धा करून घे. बरं तुमचं झालं असेल तर आपण गाडीत बसायचं का? चला आपण निघूयात, आधीच खूप उशीर झालाय. मग त्याच्यानंतर नम्रता आता ईश्वरीला म्हणते की ईशू आपण घरी जाऊन बोलूयात आणि त्या दोघी आता गाडीमध्ये बसतात. ते चौघेही गाडीत बसल्यानंतर आता इकडे ईश्वरी सुप्रियाकडे खूपच कळवळीच्या नजरेने पाहत असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, आता मी आईला नेमकं कसं म्हणवू, बोलतच नाहीये ती माझ्याशी. त्याच्यानंतर आता त्या घरी आल्यानंतर इकडे ईश्वरी लगेच नम्रताला धावतच रूममध्ये घेऊन येते. नम्रता विचारत असते, अगं झालंय काय आणि देवळामध्ये काय सांगत होती? ईश्वरी आता सांगू लागते, अगं तो खडूस भेटला होता देवळात, तोच खडूस ज्याच्यामुळे मला लग्नाच्या दिवशी घरी यायला उशीर झाला होता ना, तो खडूस. तर मग आता नम्रता म्हणते, तू तुला काही बोलला का आणि त्याने तुला परत परेशान तर नाही केलं ना? तर मग ईश्वरी लगेच म्हणते, परेशान आणि मला या ईश्वरी देसाईला परेशान करणं ना एवढं सोपं नाहीये, मी ना असं त्याला एकदम बढिया सुनावून आलीये. नम्रता विचारत असते, तू नेमकं काय केलंयस? याच्यावरती आता ईश्वरी सांगू लागते, मी ना सगळं असं एकदम सहीसाट करून आलीये. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आता त्याच्या घरी आलेला असतो आणि घरी आल्यानंतर ईश्वरीच्या बोलण्यामुळे तो खूपच चिडलेला असतो. अर्णवला सगळं तेव्हा ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही वाटेल तसं वागाल, वाटेल तसं कराल आणि सुटून जाल असं नसतं. तुम्हाला ना तुमच्या पैशाचा ना खूप घमंड आहे आणि म्हणून तुमच्याकडे पैसे आहे तर तुम्ही देवापेक्षा मोठे नाही होत, समजलं ना तुम्हाला? ज्याच्या पाठीशी ना गणपती बाप्पा उभा असतो ना त्याला कोणालाही घाबरायची गरज नसते आणि माझ्या पाठीशी माझा बाप्पा उभा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बिलकुलही घाबरत नाही. तर मग आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं आता अर्णवला अगदी स्पष्ट आठवत असतं. अर्णव आता स लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो की सगळ्यांना नुसता पैसा दिसतो, ती पण तशीच होती आणि ही सुद्धा तशीच. ही मला शिकवतीये, किती जरी आळ आणला ना तरीसुद्धा मी अशा मुलींना चांगलंच ओळखू नये. या मुलींना फक्त पैसा हवा असतो, तिला जसा हवा होता ना तसाच पैसा. त्याच्यानंतर आता इकडे अंजली इकडे आता अर्णवकडे येते आणि त्याला विचारते, अरे चिंटू काय झालंय आणि तू कोणावरती एवढा चिडला ते सांगशील का? अर्णव आता सांगू लागतो की ती मुलगी मला परत भेटली होती. अंजली विचारते की कुठली मुलगी?
अर्णव सांगू लागतो, तीच मुलगी जिने पैसे घेऊन आपला शो फ्लॉप केला. अंजली अर्णवला म्हणू लागते, तो एक फॅशन शो फ्लॉप झाला म्हणून काय झालं? तर मग आता इकडे अर्णव म्हणतो, ताई तो एक फॅशन शो नव्हता, तो आईचा फॅशन शो होता. त्या दिवशीच मी तिला चांगला धडा शिकवणार होतो, पण मात्र म्हटलं पैशांसाठी अशी कामं करणाऱ्या मुलींच्या कशाला नादी लागायचं. अर्णव आता ईश्वरीवरती भयंकर चिडलेला असतो. अर्णव चिडत म्हणत असतो की त्याच्यामागे कोण आहे हे मी शोधतच होतो, तेवढ्यात मला परत भेटली, वाटेल तसं परत बोलून निघून गेली. असा तिचा स्टुपिडसारखा इन्सल्ट मी का सहन करायचा? अंजली आता अर्णवला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र आता इकडे अर्णव म्हणतो की ताई मी शांत नाही होणार. अशाच मतलबी आणि संधीसाधू बाईने आपल्या आईचा संसार उद्ध्वस्त केला, बापाला प्रेमात फसवलं आणि त्याचा सगळा परिणाम भोगावा लागला तो आपल्या आईला. अंजली अर्णव यांच्या दोघांनाही लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की आता कशा पद्धतीने अंजली आणि अर्णव यांच्या दोघांच्याही आईने त्या गोष्टीमुळे सुसाईड केलं होतं आणि याचमुळे अर्णवला त्या गोष्टीचा राग येतो. अर्णव आता ओरडत म्हणत असतो, त्यावेळी काय झालं होतं हे आठवतंय ना तुला, आणि मी आता का शांत होऊ? अंजली आता अर्णवला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. अंजली त्याच्या जवळ येते आणि त्याला म्हणते, हे बघ चिंटू, तू शांत हो, माझ्याकडे बघ आणि प्लीज शांत हो. हे जे काही घडून गेलंय ना याचा मला सुद्धा खूप त्रास होतोय, पण तुला माहिती आहे का मला सगळ्यात जास्त त्रास कसला होतोय, तर तो तुझ्या रागाचा. खरंच चिंटू मला तुझी खूप भीती वाटते. तर मग आता अर्णव शांत होतो आणि अंजलीला म्हणतो की ताई मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, आपल्या आईचं नाव जेव्हा कधी लोकांच्या तोंडातून निघेल ना तेव्हा त्यांच्या मनामध्ये आईबद्दल एकच पाहिजे, तो म्हणजे फक्त रिस्पेक्ट. इकडे आता ईश्वरी नम्रताला सांगत असते, त्याच्या मनामध्ये ना फक्त पैशाबद्दल रिस्पेक्ट आहे, बाकी काही पैसा सोडून त्याला दिसतच नाही. आपण ना आपल्या घरातल्या वस्तूंबरोबर सुद्धा अटॅच होतो, पण मात्र हा खडूस दयाशिवाय वडा आणि पाकाशिवाय गुलाबजाम आहे. इकडे आता अंजली म्हणू लागते की चिंटू मला माहिती आहे की आपल्या आईचा विषय निघाला की तुला किती त्रास होतो, पण प्लीज तू थोडा शांत होशील का? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी नम्रताला सांगत असते, या माणसाचं ना रागीट नाव असायला पाहिजे होतं, सतत नुसता भांडत असतो. तो डुचका नेमकं स्वतःला काय समजतो काय माहिती. मिठाईच्या दुकानासमोर कसा माशा घोंगावत असतात तसं त्या माणसाच्या आजूबाजूला माणसं घोंगावत असतात, पण हा मिठाईसारखा गोड नाहीये, तो कारल्यापेक्षाही कडू माणूस आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे त्याचा एम्प्लॉई आता अर्णवकडे येतो आणि त्याला म्हणतो की सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुढच्या दहा मिनिटात ती व्हिडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल होऊन जाईल. तर अर्णवसुद्धा त्याला चालेल असं म्हणतो आणि तिकडनं निघून जातो. आता इकडे अंजलीसुद्धा तिकडनं निघून गेलेली असते आणि अर्णव ईश्वरीचा आता ही व्हिडिओ क्लिप व्हायरल करून चांगलाच बदला घेणार असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी नम्रताला सांगत असते, त्या खडूस माणसामुळे हे जे काय झालंय ना ते मी कधीच विसरू नाही शकणार. नम्रता आता म्हणत असते, पण इशू काही वाईट तर नाही झालं ना? मी म्हटलं ना तुला, आपलं दुकानही वाचलं आणि माझी जिंदगीसुद्धा. अगं लग्नानंतर मी त्या अभिषेक बरोबर कधीही खुश राहिली नसते, लग्नानंतर त्यांच्या मागण्या वाढतच गेल्या असत्या आणि त्याच्यामुळे आईबाबांना मात्र परेशानी झाली असती. ईश्वरी या सगळ्याचा आरोप स्वतःवरती घेत असते. तर मग नम्रता तिला म्हणते की इशू प्लीज तू आता स्वतःवरती काहीही घेऊ नकोस. कसं आहे ना, माझ्यासाठी हा विषय संपलाय, पण त्याच्यामुळे तू सुद्धा संपव, विसर आता हे सगळं आणि मला आता एकदम बडी अशी स्माईल देऊन दाखव. आता इकडे ईश्वरी हसत नसते तर नम्रता तिला हसवण्यासाठी गुदगुद्या करते आणि तिला हसवायचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि अंजली दोघीही चहा पित असतात. तर मग अंजली अर्णवला म्हणते, आपण आपलं घर परत मिळवलं ही एक चांगलीच गोष्ट आहे. आपण आता मुंबईला जाणार, परत इंदोरला कधी येणं होईल माहिती नाही. तू पण दिवस रात्र कामामध्ये बिझी असतोस, मग आपण आपल्या प्रॉपर्टीची काळजी कशी काय घेणार? तर मग आता अर्णव म्हणत असतो, ताई मी सगळं प्लॅनिंग केलंय. तर मग आता तेवढ्यात लगेच अर्णवची माणसं तिथे येतात. अर्णवने कसला तरी बोल्ट आणलेला असतो आणि आता त्या बोल्टवरचं झाकण आता अर्णव अंजलीला काढायला लावतो. म्हणजेच की घरासाठी नेमकं काय करायचं काय नाही करायचं ते अर्णवने बरोबर ठरवलेलं असतं. म्हणजेच की अर्णवने आता त्यांच्या घराचा सात्विका महिला आश्रम केलेला असतो. अर्णव आता त्यांचं घर त्या महिला आश्रमसाठी देणार असतो. हे सगळं पाहिल्यानंतर अंजलीला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णव आता म्हणतो, आपली आई जरी असती ना तरी सुद्धा तिने असंच केलं असतं. मी आपल्या या घराच्या जागेवरती महिलांसाठी आश्रम उभा करतोय. उद्या काम सुरू होईल आणि पुढच्या पंधरा दिवसात आश्रम रेडी. अंजली आता म्हणू लागते, माणुसकीची जाणीव असणारा आणि इमोशनल अर्णव राजे शिर्के हा फक्त मलाच माहिती आहे. तुझी ही हळवी बाजू कोणीही पाहिलेली नाहीये, त्याच्यामुळे तुझ्याबद्दल त्यांना गैरसमज होतो. अर्णव आता शिर्केंना तिकडनं जायला सांगतो. मग त्याच्यानंतर सगळे तिकडनं गेल्यानंतर अर्णव आता अंजलीला म्हणू लागतो की मी जे काही करतोय ना ते आईसाठी आणि तुझ्यासाठी करतोय, ते लोकांसाठी नाही करत आहे. अंजली आता म्हणत असते की तुझी ही चांगली बाजू लोकांना कळू तर दे, पण मात्र अर्णवचं म्हणणं असतं की मी लोकांचा विचार कधीच नाही केला आणि करणार सुद्धा नाही. आपलं आयुष्य फक्त आपण जगत असतो, लोक नाही. आता तुझी पॅकिंग झाली ना, आपल्याला निघायचंय. अर्णव तिकडनं निघून जातो आणि अंजली आता लगेच स्वतःशीच म्हणते, अरे चिंटू असा कसा आहेस रे तू. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता आणि ईश्वरी दोघी एकमेकांशी बोलत असताना नम्रता आता ईश्वरीला म्हणते, तू त्या खडूसला विसर आणि बापाला सांग की त्याला आता तुझ्यासमोर कधीच आणू नकोस. ईश्वरी आता म्हणत असते, अगं तो खडूस तो तर माझ्यासमोर येणारच नाही, कारण त्याची हिंमतच नाहीये. मी त्याला सुनावून आली ना, त्याच्यामुळे मला असं आतून एकदम बढिया वाटायला लागलंय. आणि असं बढिया वाटल्यानंतर आपण काय करतो, तर मग आता नम्रता म्हणत असते की नाही नाही, पण मात्र ईश्वरी आता मोबाईलमध्ये गाणे लावते आणि त्या दोघी आता डान्स करू लागतात. ईश्वरीसुद्धा खूप नाचत असते आणि नम्रतासुद्धा खूप नाचत असते. त्या दोघी नाचतच असतात, पण मात्र तेवढ्यात लगेच आता तिथे सुप्रिया येते आणि सुप्रिया त्यांच्या दोघींची गंमत पाहत असते. नम्रता आणि ईश्वरी आता सुप्रियाला आलेलं पाहता आणि त्या दोघी लगेच गाणं बंद करून टाकतात. सुप्रिया ईश्वरीला काहीही म्हणत नाही. सुप्रिया नम्रतावरती ओरडत म्हणते, बाबांना दुकानावरती जायचंय, बाहेर एवढा पसारा पडलाय आणि तुमचं आपलं नाच गाणं.
सुप्रिया तिकडनं रागात निघून जाते. तर मग आता इकडे ईश्वरी लगेच नम्रताला म्हणते, ताई तू बघितलंस ना, आईनी साधं माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही, काय करू मी आता? नम्रता आता ईश्वरीला सांगते, जा आणि पटकन मिठी मार. ईश्वरी आता लगेच सुप्रियाकडे येते आणि तिला मिठी मारत तिला म्हणते, आई काय ग, काय चाललंय, बोल ना माझ्याशी, आई बास ना आता ही कट्टी. पण मात्र सुप्रिया ईश्वरीला काहीही बोलत नाही आणि बाहेर असलेल्या कपड्यांच्या घड्या घालू लागते. आता इकडे नम्रता लगेच ईश्वरीला खुणावून सांगते की तू कान पकडून सॉरी म्हण. नम्रताच्या सांगण्याप्रमाणे ईश्वरी लगेच आता सुप्रियाच्या जवळ येते. ईश्वरी नाटकं करत म्हणू लागते, ठीक आहे, आता जोपर्यंत आई माझ्याशी बोलत नाही ना तोपर्यंत मी इथेच उठक बैठक काढत राहणार आहे. आणि ईश्वरी आता कान पकडते आणि एक एक करत उठाबशा काढत असते. आता इकडे सुप्रियासुद्धा ते सगळं पाहत असते, पण मात्र त्याचा सुप्रियावरती काहीही असर होत नसतो. ईश्वरी आता लगेच नाटकं करत म्हणू लागते, आई गं पाय गेले माझे आणि कंबरसुद्धा दुखायला लागलंय. हे सगळं पाहता सुप्रियाला आता ईश्वरीची दया येत असते. ईश्वरी आता ओरडत म्हणत असते की ठीक आहे ईशू, काहीही हरकत नाही, जोपर्यंत आई बोलत नाही ना तोपर्यंत अशाच उठक बैठक काढत राहायच्या, पायाचे पकोडे झाले तरीही चालतील, आईला तुझ्यामुळे झाली ना परेशानी, भोग आता तुझ्या कर्माची फळं. अशी ईश्वरी नाटकं करत असते. तो सुप्रियाला सुद्धा समजत असतं आणि सुप्रियासुद्धा ईश्वरीच्या बोलण्यावरती आता हसत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता परत उठते आणि उठाबशा काढायला लागते. सुप्रिया मात्र गालातल्या गालात हसत असते. आता इकडे सुप्रिया लगेच ईश्वरीला मारते आणि तिला शांत करत म्हणते, अशीच परेशान करत राहणार आहेस का मला? नम्रता सुद्धा ते सगळं पाहत असते. ईश्वरी सुप्रियाकडे येत म्हणते, तुला नाहीतर मग काही शेजारच्या काकूंना परेशान करू का? हक्काची आहे ना माझ्या तू. तर मग सुप्रिया याच्यावरती काही बोलत नाही. ईश्वरी विचारत असते, आई आहे ना मी तुझ्या हक्काची, आहे ना मी तुझी मुलगी, तू आहेस ना माझी आई. सुप्रिया आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असते. ईश्वरी पोट टीकेने कळकळीची विनंती करत म्हणत असते, आई तू बोल ना माझ्याशी, सांग ना मला, आहेस ना तू माझी आई? ईश्वरीच्या या प्रश्नावरती सुप्रिया तिला खूप गोड उत्तर देते. सुप्रिया आता ईश्वरीला लगेच आपल्या मिठीमध्ये घेते आणि तिला सांगते की हो, तू माझीच मुलगी आहेस. हे सगळं पाहता सुप्रिया, नम्रता, ईश्वरी या तिघीही खूप इमोशनल झालेल्या असतात. आता इकडे सुप्रिया लगेच म्हणू लागते, काय गं मला सांग, तू माझी मुलगी नाहीयेस मग काय बाजूच्या काकूंची आहेस का? सुप्रिया व तिघीही हसायला लागतात आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी परत आता सुप्रियाला मिठी मारते. नम्रता आता लगेच म्हणते, ए मी सुद्धा आहे हा. आणि त्या तिघीही प्रेमाने आता एकमेकींना मिठी मारतात आणि त्या तिघीही खूप खुश असतात. ईश्वरी आता म्हणते, हे तर खूपच बढिया काम झालं आणि ही डबल आनंदाची बातमी आहे, आपल्याला परत डान्स करावा लागेल. नम्रता लगेच गाणं लावते आणि आता त्या तिघीही लगेच डान्स करू लागतात. त्या तिघीही आता नाचतच असतात, पण मात्र तेवढ्यात लगेच आता त्यांचे बाबा तिथे येतात आणि आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असतात. ईश्वरी आता लगेच गाणं बंद करून टाकते. बाबा जसे काय त्यांच्यावरती खूप रागावलेत असं करतात आणि त्यांना लगेच रागात विचारतात, काय चाललंय तुमचं? सुप्रिया आता म्हणते, मुलींनो आवरा, मी आलेच. सुप्रिया तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र बाबा लगेच सुप्रियाला थांबवून घेतात. बाबा सुप्रियाची गंमत करत म्हणतात की एवढी बढिया नाचत होतीस, कशाला थांबलीस? सुप्रिया लगेच आता नाचते.
आता त्याच्यानंतर आता ईश्वरी परत गाणं लावते आणि ते चौघी आता परत नाचायला लागतात. ते चौघी खूप खुश असतात. अर्णव आता कामासाठी चाललेला असतो तर शिकरे आता त्यांना सांगू लागतात की हे बघा सर, आपलं काम झालंय, प्रत्येक सोशल मीडिया साईटवरती ती व्हिडिओ क्लिप अपलोड केली आहे. आता शिर्के ती व्हिडिओ क्लिप आता अर्णवला दाखवू लागतात की त्याच्यामध्ये असं असतं की बघा, अर्णव राजे शिर्के या बिझनेसमॅनच्या गळ्यामध्ये येऊन पडलेली ही मुलगी बघा, ती ज्या पद्धतीने अर्णव शिर्केंना येऊन बिलगली आहे ते पाहता तिचा हेतू चांगला नाहीये हे स्पष्ट होतंय. अर्णव राजे शिर्के यांच्या डोळ्यामध्ये त्या मुलीबद्दलचा राग आपण स्पष्ट पाहू शकता. पण काहीही केल्या ती मुलगी त्यांना सोडायला तयार नाहीये. कोण आहे ही मुलगी, का येऊन पडली आहे एका सुप्रसिद्ध उद्योगपती अर्णव राजे शिर्केच्या गळ्यात? ही न्यूज आता सगळीकडे व्हायरल होत असते. तर मग आता अर्णव न्यूज पाहिल्यानंतर आता त्याला लगेच आता घडलेला प्रकार आठवतो, त्याला ईश्वरीचं बोलणं आठवतं की माझ्या पाठीशी माझा बाप्पा उभा आहे, त्यामुळे मी तुम्हाला घाबरतच नाही. आता अर्णव लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो, मी सुद्धा बघतो की ही मुलगी आता मला घाबरत कशी नाही. अर्णव आता गाडीत बसतो आणि अर्णव अंजली दोघेही मुंबईला जाण्यासाठी निघालेले असतात. अंजलीसुद्धा गाडीत असते आणि अर्णवला विचारते, शिर्के तुला काय दाखवत होते? आपल्या शोचं फुटेज असेल तर मला सुद्धा बघायचंय. अर्णव आता अंजलीला सांगतो की नाही ताई, आपल्या शोचं फुटेज नव्हतं, कामाबद्दल होतं, लक्ष देऊ नकोस. त्यानंतर आता ते लगेच मुंबईसाठी तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुप्रिया आणि ईश्वरी दोघेही बाजारामध्ये आलेले असतात. तर मग आता ईश्वरी सुप्रियाला सांगत असते, तू जेव्हा माझ्याशी बोलत नव्हती ना तेव्हा मला काहीच गोड लागत नव्हतं. आता ती क्लिप व्हायरल तर झालेलीच असते आणि आजूबाजूचे लोक ती क्लिप आता मोबाईलमध्ये पाहतच असतात. तर काही मुलं ती क्लिप पाहत असतात, तेवढ्यात त्यांचं लक्ष आता ईश्वरीकडे जातं आणि त्यांची नजर खूपच वाईट असते. ते ईश्वरीला आता ओळखतात. मग ते आता लगेच ईश्वरीकडे पाहत म्हणतात, काय गं चल येतेस का, इंदोर घुमून आणतो, जिथे श्रीमंत मुलांच्या मोठ्या मोठ्या गाड्या लागतात. ईश्वरीला आणि सुप्रियाला काहीही समजत नसतं. सुप्रिया आता ओरडत विचारते, हे सगळं काय बडबडताय तुम्ही? ईश्वरी आणि सुप्रिया दोघीही तिकडनं लगेच निघून जाऊ लागतात. सुप्रिया सांगत असते, अशा लोकांकडे लक्ष द्यायची गरज नाहीये, असं ना लगेच फिरून निघायचं. मग त्याच्यानंतर आता ईश्वरी आणि सुप्रिया दोघेही चाललेले असतात. तर मग आजूबाजूच्या बायासुद्धा ती व्हिडिओ क्लिप पाहत असतात आणि ईश्वरीला पाहता ते सगळेच आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागतात. बायकांमध्ये चर्चा सुरू होते की हीच आहे ती मुलगी, पैशासाठी या मुली काहीही करतात, श्रीमंत घरातल्या मुलाला फसवण्याचा प्रयत्न केलाय, त्या मोठ्या माणसाला चांगलाच फसवती वाटते ही मुलगी. ईश्वरी सुप्रिया दोघी आश्चर्याने त्यांचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. प्रिया आता म्हणते, ईशू हे सगळं काय चाललंय, या बायका आपल्याकडे बघून काय बडबडताय? तर मग ईश्वरी म्हणते, आई मला सुद्धा तेच समजत नाहीये, त्या मोबाईलमध्ये काहीतरी बघून बोलतायत, थांबा एक मिनटं मी बघते. ईश्वरी त्या बाईकडे येते आणि तिला म्हणते, काकू तुम्ही मोबाईलमध्ये काय बघताय? पण मात्र ती ईश्वरीला धुसफूस करत म्हणते, ए मुली मला काकू म्हणू नकोस हा, मी तुझी काकू बिकू नाहीये आणि सगळं माहीत असताना उगाच असं नाटक नको करू, हे बघ मोबाईलमध्ये.
ईश्वरी आता तो मोबाईल घेते आणि त्याच्यानंतर ती न्यूज पाहू लागते. ईश्वरी तो व्हिडिओ पाहता थप्प राहते. सुप्रियाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी, सुप्रिया यांच्या दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि आजूबाजूचे लोकसुद्धा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असते. लोकांबद्दल ईश्वरीला लोकांमध्ये ईश्वरीला घेऊन खूप मोठी चर्चा सुरू असते आणि या गोष्टीमुळे ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काही टुकार मुलं आता ईश्वरीला अडवतात, तिची ओढणी पकडतात आणि तिला म्हणतात की हीच आहे बघ. ते मुलं ईश्वरीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न करतात आणि हे सगळं सुप्रियासुद्धा पाहते. त्यानंतर इकडे अर्णव आणि अंजली यांच्या दोघांनाही समजलेलं असतं. मग आता ईश्वरीला ते गुंड पकडलेलेच असतात. तर मग त्याच्यानंतर आता तेवढ्यात तिथे एक मुलाची एंट्री होते. तो मुलगा आता त्यांना मारायला लागतो आणि ईश्वरीला वाचवतो. तर ते गुंड विचारतात कोण येतो, तर तर मग तो मुलगा सांगतो नीट समजावून सांगतो आणि ते सुद्धा तुझ्या भाषेत. तो मुलगा आता बेदम त्या लोकांना मारतो आणि ईश्वरीला वाचवतो. मग त्यानंतर आता इकडे सुप्रिया घरी आल्यानंतर ती खूप कठोर निर्णय घेते आणि सगळ्यांना सांगते मी एक ईश्वरीच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलाय. ईश्वरी जयू आत्याबरोबर मुंबईला निघून जाईल. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. नम्रता, ईश्वरीचे बाबा, सुप्रिया, जयू यांना सगळ्यांनाही हे मान्य नसतं, पण मात्र शेवटी आता ईश्वरीला मुंबईला जावंच लागणार असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.